नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कत्तलखान्यात गुरांची तस्करी केली जात असल्याची माहिती मिळताच मौदा पोलिसांनी सदतीस जनावरांना जीवदान ट्रकसह दोन वाहनेसह अठरा पूर्णांक सत्तर शतांश लाख रुपयांचा माल जप्त केला. मौदा पोलिसांनी विविध ठिकाणांहून आर्थिक फायद्यासाठी कत्तलखान्यात गायींची कत्तली करण्यासाठी जाणारी दोन वाहने अडवून सदतीस गायी सोडल्या आरोपींना अटक केली. एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. या कारवाईत मौदा पोलिसांनी जनावरे व वाहनांसह सुमारे अठरा लक्ष सत्तर हजार रुपयांचा माल जप्त केला. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी मौदा पोलीस ठाण्याचे हवालदार राजू गौतम, अधिकारी अतुल निंबार्ते, शुभम ईश्वरकर हे पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. यावेळी त्यांना काही लोक एम एच चाळीस एल चौपन्नशे अठ्ठ्याण्णव क्रमांकाच्या ट्रकमधून भंडारा येथून नागपूरच्या दिशेने जनावरे तस्करी करत असल्याची गुप्त माहिती मिळाली. या बातमीच्या आधारे हवालदार निंबार्ते यांनी मौदा पोलीस निरीक्षक प्रमोद घुंगे यांना ही माहिती दिली असता तात्काळ मौदाचे उपनिरीक्षक भास्कर मेटकर व हवालदार जीवन दिवांगण यांनी मिळून सदर ट्रक वडोदा येथील झुल्लर फाट्यावर नाकाबंदी करून त्याची झडती घेतली. ट्रकमध्ये एकूण पंचवीस लहान मोठ्या गायी क्रूरपणे बांधलेल्या दिसल्या. पोलिसांनी ट्रक आणि गुरांसह बारा लक्ष पन्नास हजार रुपयांचा माल जप्त केला आणि खरबी जिल्ह्यातील ॲनिमल केअर फेडरेशन गौशाळा येथे पाठवला. ट्रक चालक मुसा अमान नसीम अख्तर वय तेवीस कामठी याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. दुसरी कारवाई पोलीस कर्मचाऱ्यांनी हल्दीराम कंपनीच्या गेट क्रमांक चार समोर बॅरिकेड्स लावून भंडाराहून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या एम एच छत्तीस ए बत्तीसशे एक्केचाळीस क्रमांकाच्या पिकअप वाहनाला थांबण्याचा संकेत दिला. त्यानंतर चालकाने अंधाराचा फायदा घेत आपले वाहन थांबवून रस्त्याच्या कडेला झुडपातून पळून जाण्यात यश आले. पोलिसांनी वाहनाची झडती घेतली असता लहान मोठ्या एकूण बारा गायी दोरीने बांधलेल्या दिसल्या. पोलिसांनी वाहने आणि गुरांसह सहा लक्ष वीस हजाराचा मुद्देमाल माल जप्त केला. पोलिसांनी फरार आरोपी चालक रोहित रमेश गभणे लाखनी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. परंतु क्लीनर श्रीकांत तुळशीराम नागरीकर पंचवीस लाखनी याला पोलिसांनी पकडले. ही कारवाई सहाय्यक पोलीस अधिकारी भास्कर मेटकर, हवालदार राजेंद्र गौतम, जीवन दिवांगण, अतुल निंबार्ते, शुभम ईश्वरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार घोंगे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. नागपूर जिल्हा रिपोर्ट विजय चिलकुरीची रिपोर्ट.